नारळ कुणी पाहत आहे का काय? उचलू का? अजून दोन्ही बाई घेते, बाजीला तरी होईन संध्याकाळी. जाते बाई.
नमस्कार ताई, कधी आता आलात काय?
नमस्कार नमस्कार. हा आताच आले.
बर बर चालेल.
काय बाई, गावातूनच जायची वेळ आली. आता हे गावातल्या लोकांनी पाहिलं तर उगाच तमाशा व्हायचा. ऐक,
हो वहिनी, कधी आले तुम्ही?
आत्ताच आले.
हा का, माहेरचे बेरचे बरे आहे का?
हा बरे बरे.
अहो हे असं पायी चालणं योग्य नाही, शामरावला बोलायचं ना.
अहो त्यांना फोन केला होता मी, पण त्यांचा फोनच लागला नाही, म्हणून म्हणलं चला पायी पायी जाऊ.
हा काळजी घ्या बरं का, नाहीतर मी सोडू का?
हो आहे वय वय. नाही जाते मी.
सोडतो ना.
काय जड झालंय बाई.
वहिनी काय हो?
आत्ताच आले गावावरून.
असं आहे का?
हा.
येत आहे पेढे येता बर्फी.
पेढे का बर्फी?
हा.
ये बाबा गप, आत्ताच मी गावावरून आले, कुठे पेढे बर्फी? वय माग.
मग ती पिशवी द्या ना, पिशवी तर द्या असं आहे आता.
अरे दिग्या, तू नाही ऐकायचा, धर धर.
हा. आणि चला दमन चला.
चाल.
काय वहिनी, शामभाऊला बोलवायचं.
अरे बाबा ते कुठे वेळेवर हजर राहते का?
मग एवढ्या उन्हात. हा आता तुम्हाला जावर पेढे द्यावा लागतील भाऊ.
जाऊ तिकडे चाल.
चला, माहिती तर सायकल नाही, नाही तर मी नेला असतं.
ए सुरेखा, कधी आली ग तू?
अगं सुगंध आत्ताच येऊ लागले.
अगं बाई, कधी?
आत्ताच.
किती महिने झाले ग?
4-5 महिने थांबले.
4-5 महिने. बरं जाऊ दे, झालं ना. बरं मी काय म्हणते, तू आता घरी जाय आणि काळजी घे बरं का. तुला काही लागलं ना मला लगेच दे घ्या, मला बोलवायला येशील बरं का हिला काही लागल्यावर, आणि व्यवस्थित घेऊन जाय जरा. पाणी बिणी आहे का घरी भरलेलं?
पाहते मी घरी. हं?
बरं जाय, हळूहळू जाय जरा. बरं झालं बाई, एकदाचा हल्ला हिचा पाळणा. लय दिवस झाले होते ना आता त्यांच्या लग्नाला. शामराव किती हलकट आहे, इतक्या वेळेस फोन करता, इतक्या वेळेस चकरा मारता, मग एकदा पण नाही बोलले. पण जाऊ दे, मला लय आनंद झाला.
काय बाई, ह्या नारळा पाहिजे ना गावात चव जायची पाळी आली.
नारळ?
नारळ काय नाही काय नाही, तू ग बस, तू चाल बरं.
वहिनी तुम्हाला नारळ प्यायचे ना पाणी, मग मी आणून देईन ना.
ए ते पाहू बरं नारळाचं दे घ्या, तू चाल पहिला घरी.
हा बर.
इथं मोकार वज जड झालंय मला.
डेपुटी काय खरं राव शेतकऱ्याचं आयुष्य.
काय रे, आता काय झालं?
हा उच्छाद मांडलाय त्या डुकरांनी, शेतात माल इकून तिकून येतो तर डुकरं ठेवत नाही तर.
अरे त्या डुकराला कोण अडू शकते बाबा. मी मस्त प्रयत्न केले मागच्या वेळेस, तारी लावल्या, सगळं लावलं, फटाकडे वाजले, पण डुकरं बरोबर येतात. माहिती आहे, खालची 1 एकर ज्यावर आहे ना, अशी कामाला लावली तिने, बरोबर मधून काय हे करून ठेवले तर बरोबर काटके.
अरे देवा,
शामराव अभिनंदन.
अभिनंदन.
का डुकर आले म्हणून अभिनंदन करतो काय त्याचं?
अय
अहो जिलेबी बिलेबी आणा, पेढे.
कसली जिलबी?
जिलेबी पेढे
वहिनी आले ना गावात.
तो वहिनी आली म्हणून काय डीजे लावायचा काय? मी कवा आली ती?
अरे हा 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 हा, वहिनी आले तरी खरं. 1-1.5 तास झाला मी वर जात होतो ना घराकड, तेव्हा बघितलं.
मला कसा फोन नाही आला मग घ्यायला या म्हणून? आईला मी खालच्या पट्टीत होतो, रेंज नाही तिथं. अगा गा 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 10-15 मेसेज पडलेत मिस कॉलचे.
बावडा बायकोचे तरी बघा जरा मेसेज.
आता काय खरं नाही भाऊ.
आणि तू काय म्हणलं जिलबीचं?
जिलेबी.
चिल
अरे श्यामराव, मी तरी म्हणतोय माझ्या डोक्यामध्ये की राव, अरे आराम कर, घरी घरी पाहुणा येणार आणि तू आम्हाला सांग, गावात सगळं माहित नाही, रोज बसणारे उठणारे आपण.
असं काय करताय नेमकं? पाहू ना
अहो नवीन पाहुणा, तुम्हाला माहित
हे का म्हणून असे आव? ओय अरे तसलं काय नाहीये.
अरे तुम्ही नवरा बायको चिकट आहेत का काय? का पेड्याला अजून लई टाइम आहे का? पेढे द्यायचे म्हणून जिलबी बिलबी द्यावा लागेल म्हणून तू इतका लगेच चिकटवणी करायला लागला.
अरे नाही, अहो नाही हो डेपुटी, अहो मी इकडं ती तिकडं, कसलं काय, काहीच नाही तसं.
खरं सांग, काय खोटं बोलत आहे? अरे मी आत्ता बघितलं वहिनीचं पोट एवढं पुढं होतं, मग येणी
तुम्ही पाहिलं?
मी पाहिलंय.
पाहिलं आणि मी तरी मला शंका आलती, पण मी म्हणलं तुला म्हणावा का नाही, पण याच्यामुळे मला दुजोरा भेटला माझ्या बोलण्याला.
आईला
अहो आनंदाची बातमी, एवढे नाराज का बरे?
आईला
नाराज काय झालं तू? तुला नाराज व्हायला काय झालं?
आता काय कोणत्या तोंडाने सांगू मी? हा
अरे 8 वर्ष झाले लग्नाला, भाल्या माणसा गावात लोक म्हणते याला पोरग व्हायना, आणि आता इथून कुठे तिकडून तिकडून व्हायला लागला, तुला नाराज व्हायला काय झालंय? आनंदाची गोष्ट आहे ही.
हा
आणलंय कोणाचं ही पण पश्चाताप होतोय मला. मी इकडं ती तिकडं, झालं कसं काय?
आणलंय कोणाचं?
मग काय तर आता?
याच्या तू जिभेला हाडणार बायकोला असं बोलतो, आणलंय कोणाचं?
अहो खरंच ना, तुम्ही चला बरं घरी, बघूच खरं खोटं करू.
काय बोल राहिले?
तुम्ही गावचे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत.
आम्ही काय खोटं बोलतो का काय? चल घरी, आम्ही काय खोटं बोलतो काय?
चला चला,
चल चल.
नारळ फोडू कशानं पण? बाई हे डिपुटीला घेऊन कशाला आले घरी?
मी सांगतोय तुम्हाला डेपुटी, काय राव तुम्ही ना खरं गावात नसं काय.
अरे तू बी ना येडा आहे तू. अरे घरात लहान बाळ येते योग्या, मला सांग इतके दिवस तुला याचा पाळणा हलवतोय, अरे गावात तुझ्या घरात आनंदाचं वातावरण पाहिजे, तू त्या वहिनीवर हे करतोय.
अय सुरखे सुरखे,
हा बोला बोला.
हे इकडे वहिनी येतोय,
दराजा उघड ना.
मला घ्यायला नाही आले तुम्ही, मी नाही उघडत.
अरे असं कुठं असतं का? हा दराजा उघड पाहिला.
मी उघडत नाही, मला घ्यायला नाही आले तुम्ही.
ह्याचं काय चाललंय विचार ना, आपण ज्याच्या करता आलो ते.
काय विचारू,
अरे इतकी आनंदाची बातमी तुला माहिती नाही, अख्ख्या गावाला माहित झालंय. काय माणूस आहे विचार.
कसं सांगू तुम्हाला आता, मला काय माहित नाही ते.
आता आम्हाला काय माहिती, तूच सांगावं लागल. ती येडच आहे.
काय विचार विचार चाललाय व? हा कशाला सांगितलं त्यांना, कशाला घेऊन आले घरपर्यंत?
अगं लाज वाटते का तुला? आणि वरून तोंड घेऊन मला म्हणते कशाला सांगितलं त्यांना? हा तूच काय काय शिकेली सांग.
आता मी काय केलं बया? हे एवढ्या एवढ्या गोष्टीचं एवढा मोठा पतंगड करायला लागले तुम्ही. जे केलंय ते मी आपल्या संसारासाठीच केलंय.
एवढी एवढी गोष्ट अगं तुला बोलायला बी कसं काही वाटत नाही? तुझी जीभ कमून नाही हातरत? अगं तोंडाला काळं फासलंस माझ्या, तू काय केलंस?
यो बया, अहो आपल्याला चटणी करायची होती म्हणून घेऊन आले. आता एवढ्या दिवसातून मी गावावरून आले, म्हणलं काहीतरी करावं.
एक काम कर, दरवाजा उघड, तुझी चटणी करतो मी आता.
ये बया, म्हणजे तर भारी झालं तुमचं. एक तर घ्यायला आल्या तर नाही नाही नाही, वरून माझी चटणी करायला निघाले.
अरे घ्यायचं सोड तिकडं, त्याच्यावर 7 डबे राखेल. तू काय कुठानं केला ते सांग आधी. काय कवा झालं?
हे बघा, हे बघा, मला सापडलंय,
सापडलं?
सापडलंय. हा,
काय सापडलं आणि काय नाही? अगं गावात थू थू झाली या श्याम्याची. एवढं मोठं नाव होतं माझा, बघायसारखा हिंडत होतो मी. हा फार काळ फासून ठेवलंच माझ्या तोंडाला. गावात फिरायची येणे राहिली मला मुवा. तू दरवाजा उघड, पहिला दरवाजा उघड तू.
केनियाने केनियाने,
तीन तीन तीन.
अरे देवा,
अगं तू काय अरे द्यावा म्हणते, मग तर मला असं वाटायला लागलं ना आता मोठा दगड घेऊन बाहेर डोक्यात घालाव. हा इथे एकाची पंचायत, तू तीन तीन. लाज कशी वाटत नाही तुला?
हे बघा तुम्ही ना माझं डोकं नका फिरवू का,
तू पहिला दरवाजा उघड, दरवाजा उघड पहिला. तू डोकं तुझा नाही माझं फिरलंय आता. उघड दरवाजा, दरवाजा उघड नाही तर खिडकी तोडीन बरं का मी आता ही.
मी दार उघडत नाही. अहो अहो येडी झाले का काय?
गावात तमाशा नको करू, डेपुटी आहेत, गावचे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, समजून घे जरा. उघड दरवाजा, मला जास्त बोलायला लावू नको तू. हा
बाई काय तमाशा केला या तीन याच्यामुळं, एवढा मोठा पतंगड केला.
तीन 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 म्हणू नको. दरवाजा उघड, पहिला दरवाजा उघड तू.
हे बघा तुम्हाला मी सांगते, तुम्ही आधी त्या डेप्युटीला घालवा, डेप्युटीला घालवा.
अगं घालवा कसं, ते खरं खोटं करायलाच इथं आली आहेत. हा उघड दरवाजा उघड. तुला बऱ्या बोलायला सांगतोय बरं का. आली 4 महिन्यांनी घरी, तमाशा नको करायला लावू, गावात लोक नाव ठेवते परत. मला बाकीचं काही सांगू नको सुरखे, तू पहिला दरवाजा उघड, उघड लवकर. गावात लोक काय काय बोलायला लागले तुला काय माहितीये?
हा आले, उघडते, येतेच बाहेर मी.
उघड उघड.
अरे काय काय बने काय काय कधीच्या नवत बायको आली, चांगलं व्यवस्थित वातावरण घरात झालंय, तू काय चाललं फानफान करतो?
काय तुम्हाला चांगलं वाटत आहे माझ्या जीवाला मला माहित मग काय चाललंय. सुरखे उघडी ते का नाही दरवाजा? आली बघ
आले आले, ये घ्या.
बघा.
ह्या नारळा पाहिजे चाललंय ना तुमचं सारं. हा काय झाले हो, नारळ आणले तर कुणी काय नारळ आणत नाही काय? हो माय का पाना, नारळ आणत नाही का कुणी? हा मी जर ती नारळ आणले तर झालं काय? चोरून नाही आणले मी, सापडले मला.
डेपुटी काय आहे?
तर आम्हाला काय माहित पुढं नारळ होते म्हणून आम्हाला दिसलं म्हणून सांगितलं. होय घ्या, सगळेच फसले ना.
हा
अगं तुला तू ते नारळ घेऊन आली गावात, असं वाटलं लोकाला की
हो.
हो काय हो?
अहो ते डिप्युटी समोर दिसले म्हणून लपून आणले होते मी.
अगं पण गरज काय होती? ती नारळासाठी गावात इज्जत गेली ना माई सगळी.
तीन नारळासाठी तुमची काय इज्जत गेली? कुणी काय नारळ नेत नाही का? आता वरून झाडाचं पडलंय म्हणून आणलंय आणि
अहो वहिनी,
तुला
तुम्ही
खुले आम घेऊन यायचे ना, ती नारळा करता मी काय बोललो असतो.
तो आणले नारळ, पण लोकांना वेगळा गैरसमज झाला ना माझा तर वेगळाच भात झाला. 4 महिने बायको तिकडं आणि कस काय, आणि त्यात
काय खरं नाही बाबा.
अव
तीन तीन म्हणली, मग तर डोकं सरकलं माझं.
अरे दोघं नवरा बायको उचले त्याला, ह्यो काही उचलतो आणि बायको काही उचली. चल यांच्या भांडणातून चल.
हो दिलं भांडण लावून आमच्या दोघातून चालले निघून. एक तर 4 महिन्यातून आले मी. वा घरात, घरात वा.
काय डेपुटी हे.